शासकीय विश्रमगृहात आढळून आलेल्या कोट्यवधी रुपयांची रोकड प्रकरणाची सखोल चौकशी करून अधिकाऱ्यांसह संबंधित आमदारांच्या पीएवर गुन्हा दाखल करा अशा प्रकारची मागणी सामाजिक कार्यकर्ते बापू बागुल यांनी निवेदनाच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे या प्रकरणी संबंधितांवर गुन्हे दाखल न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दोन जूनला जन आंदोलन करण्याचा इशारा बागुल यांनी दिला आहे याप्रसंगी बापू बागुल संदीप फुलपगारे दीपक पाटोळे वाल्मिक वाघ दीपक परदेशी यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते शासकीय विश्रामगृह गुलमोहर या ठिकाणी काही आमदारांची टीम येणार होती आणि त्या टीमच्या माध्यमातून धुळे आणि नंदुरबार या ठिकाणी काही कामांचा आढावा त्या ठिकाणी घेणार होता त्याच्यानंतर त्यांचे स्वीसहाय्यक किशोर पाटील यांच्या नावावर तापी हारून त्या ठिकाणी बुक झालेला होता आणि शासकीय विश्रामगृहामध्ये एकशे दोन नंबरची जी काही रूम होती ती समितीच्या नावाने बुक केलेली होती तदनंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे जवळजवळ वीस दिवस झाल्यानंतर त्या ठिकाणी एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये माजी आमदार अनिल गोटे यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळून आलेले आहे म्हणजे त्यांनी आरोप केले त्यांनी सांगितलं की या रूममध्ये पैसे आहेत म्हणून पैसे एस पी साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मोजून त्या ठिकाणी किशोर पाटील हे जे काही आहे खोतकरांचे पी ए यांच्यावर कारवाई झालेली नाही परंतु कारवाई होते अशा पद्धतीचं माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी एसआयटीच्या माध्यमातून सांगितलेलं आहे मला या ठिकाणी संघाच्या माध्यमातून असं सा सांगायचं आहे प्रत्येक प्रत्येक मंत्रालयातून ठिकाणी आमदार खासदार मंत्री वेगवेगळ्या प्रकारचं वक्तव्य करतात परंतु दक्ष पत्रकार संघाच्या माध्यमातून मी या ठिकाणी बापू बागुल अध्यक्ष हे सांगू इच्छितो की हे जे पैसे आहेत हे पैसे संपूर्ण एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये नसून जवळजवळ पंचवीस ते तीस कोटी रुपयाचा हा व्यवहार होता आणि त्याच्या पुढे जाऊन जास्तीचा व्यवहार या ठिकाणी झालेला आहे याच्यामध्ये आम्हाला एक नाव निष्पन्न झालेलं आहे नंदुरबार जिल्ह्याचे शासकीय अधिकारी दीपक शिवदास यांचे हे जे काही अधिकारी आहेत महाव्यवस्थापक जिल्हा उद्योग केंद्राचे यांचं जर कॉल रेकॉर्डिंग केलं सी डी आर जर काढला तर किशोर पाटील आणि सी डी आर यांच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या पद्धतीने ही जी काही संपूर्ण सायकल आहे ती सायकल या ठिकाणी निष्पन्न होऊ शकते म्हणून दक्ष पत्रकार संघाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी असं सूचित करतो की संपूर्ण धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातले जेवढे शासकीय अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांचं या ठिकाणी रेकॉर्डिंग तपासता केलं पाहिजे सी डी आर काढण्यात आलं पाहिजे जर असं झालं नाही तर दोन तारखेला धुळे जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर आम्ही या ठिकाणी जनआंदोलन करणार आहे कारण की प्रत्येक का अधिकाऱ्याने म्हणजे आम्हाला जी काही माहिती मिळालेली आहे काही नावं मिळालेली आहेत त्या नावांमध्ये जवळजवळ प्रत्येक कार्यातनं एक कोटी दीड कोटी अशा पद्धतीने रक्कम दिल्या गेलेली आहे आम्ही या पत्रामध्ये काही नावं दिले त्या नावांची जर चौकशी झाली तर, तर, तर यांच्यावर गुन्हे दाखल होतील यांच्यावरच नाही तर ज्या आमदारांनी या ठिकाणी जो सहायक आहे त्यांनी कशा कशा पद्धतीने कॉल केलेले आहेत त्याचं देखील या ठिकाणी रेकॉर्डिंग मिळेल म्हणून दक्ष पत्रकार संघातर्फे आमची माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना विनंती आहे की हे संपूर्ण कॉल रेकॉर्ड करून आणि या ठिकाणी तीन अधिकारी जे आहेत त्या तीन अधिकाऱ्यांची समिती नेमावी त्याच्यामध्ये माननीय प्रवीण गेडाम साहेब राहुल रेखावर साहेब आणि तुकारामजी मुंडे साहेब या तिघांपैकी एकाची समिती नेमून यांच्या माध्यमातून चौकशी व्हायला पाहिजे जर ही चौकशी झाली नाही तर दोन तारखेला धुळे जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर आम्ही आंदोलन करणार आहोत प्रतिनिधी सुनील निकम माझा महाराष्ट्र न्यूज धुळे